दाजी आले तर हे बघा तुम्हाला सांगितलं. यंग दिसते म्हणते तर लांब लांब बाहेरचं शर्ट घातलं, मी लय यंग दिसतोय. बस बस, लय झाली, लयच लाल दिसती ग.
कोण?
आमटी.
मला वाटलं तुझी बहीण.
अयो ताई, मसाला तळला नाही का तो?
मग काय केलं?
लईच लाल दिसायला लागलं गं.
एवढ्या वेळ तळत होतं ते काय होतं?
हो, लईच लाल दिसायला लागले. चालू केलं का? तर हॅलो हाय नमस्कार मैत्रिणी, शुभ सकाळी, गुड मॉर्निंग आणि नवीन दिवसाची नवीन सकाळ. आज आहे लक्ष्मी पूजन. आता पोळ्याचं पुरणपोळीचा स्वयंपाक करायची तयारी आहे. सगळं झालंय. माझी बहीण सकाळ सकाळ आली, तिला कामाला जायचंय म्हणून सकाळ सकाळी उठून. आणि हे बघा, आमटी केलाय, भात केलाय, पुरण शिजलंय, कांदे कापून कणिक बिनिक मळून सगळं सगळं करून ठेवलंय. फक्त आता मला भजे, कुरड्या, पापड आणि पोळ्या लाटायचे. आता ती जाईल कामाला. आणि बघा ती बघा किती किती मस्त पद्धतीने एकदम प्रेमाने जेवण बनवू लागते मला.
यात हातच जात नाही माझा.
आता कशात हात जात? तिला तिचं तोंड दाखव ना ए.
तोंड बनवते का भाजी बनवते?
अरे जी जी बनवते तिचं तोंड तर दिसलं पाहिजे. भाजी बनवून काय दाखवून काय फायदा?
तो इकडं काना बघतोय आणि इकडे व्हिडिओ काढतोय.
ते तिकडं बघत ती ना, त्याच्यात बघतोय पातील्यात. लाल किती झाले आमटी, लय लाल झाली. हा हो हो करू करू खा जा. आणि आमच्या आऊ बाबा कशी यंग दिसते म्हणते तर लांब लांब बाहेरचं शर्ट घातलं, मी लय यंग दिसतोय.
हे माझ्या पोराला येईल माहिती आहे का शर्ट याला.
म्हणजे एक काम करा ना, तुम्ही त्याचं घाला, ते तुमचं घाला. आमचं बघा अशा पद्धतीने पुरण परतायचं चालू आहे. मस्त पुरण बी परतून घेतलंय मी आता. आणि आता मी पोळ्या लाटणार आणि आमची आऊ भाजून घेणार आहे का नाही हो?
मला कंगवा दिला तर माझं सगळं डोकं चालू.
अहो माझ्या डोक्यात चार चार दिवस कंगा नव्हता.
अरे मग काय घरात कंगवे आहे का नाही आपल्या?
अहो मी आता चक्की बघितला होता.
मी पण आता ह्याच्या पायथ्याला बघितला होता, आता भेटत नाही.
मीठ कमी पडलं तर नंतर हे कर बघ, नंतरला बायकांना दे.
वरण टाकू.
तो झोपेमध्ये कंगवा खाल्ला ना, यानंच खाल्ला यानं या पोरानं. तो खाल्ला ना.
बायका.
काय बनवती?
काय बनवती? आज आहे आपल्या गौरी पूजन आणि त्याच्यासाठी पुरणपोळी, पुरणपोळीचं जेवण बनवते. आताच आरती वगैरे झाली आणि आता नैवेद्य दाखवण्यासाठी सगळं झालंय, फक्त पुरणपोळी राहिली आहे आणि भजीन कुरडे वापर करायचे. तर ही बघा माझी पोळी किती मोठी आहे. ते गावाकडचं तर काय मोठ्या पोळ्या, मोठ्या मोठ्या पोळ्या करायच्या.
हे काय आहे?
अरे साडी घालायची म्हणून ब्लाऊज घातले मी. हे काय ते
आधीच.
आधीच साडी घालायची म्हणून ब्लाऊज घातले. गोकुळ चिक्कीतला डबा आणून गव्हाच्या पिठाचा काढून.
वा.
ओके.
आणि ते काय हे ते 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 ते
पुरणपोळी कांत. हे हे हे.
ते.
हे.
हा.
पुरण.
आणि पोळी?
पुरण.
पोळी कुठे?
ती काय बनवते ना. हे गणकीचं पीठ, ह्याच्यात गहू हे घालायचं, पुरण घालायचं आणि पोळी बनवायची. मी बघ कसं काम वाढून ठेवलंय मला. बघ, ती लाईट लाव, लाईट लाव, दिसू ती जरा. आता मला सांग, म्या काय काय करायचं? एवढं मोठी डालभर भांडे पडले तिथं. मला सव्वा देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि ही मला कशी काम वाढून होती. हे ऊत किती, भाताचं ऊत किती, आमटीचे ऊत किती, कशी ताटं बिटं पांगून ठेवले. तू एक काम कर, हिला कपाट उघडून दे, सगळ्या कपाटातले कपडे बाहेर काढ. मी घड्या घालीत बसते दिवसभर. स्वयंपाक राहून दे आपले पोळ्याचं.
इस सबका एक ही जवाब, चीन टपाक टमटम, चीन टपाक टमटम, चीन टपाक टमटम.
इकडे आहे. उलटाना दिसतंय का तुला? उलटाना दिसतंय का? काय बाण्या, तो ती बघ कशी पडली.
करणार कर. मोठे मोठे मोठे. All the best, all the best.
नाही ना, तुम्हाला सांगितलं कळतच नाही.
शकतात वापस राडा झालेला आहे आणि मम्मीचे सगळं कामं झालेले आहे. मम्मी.
थकले मी.
किती वाजलेत?
एवढे सगळे.
किती वाजलेत माहिती आहे?
नैवेद्य वगैरे दाखवलं, सगळं जेवण, पुरणपोळीचं सगळं स्वयंपाक झालाय, नैवेद्य दाखवले. तर आता पहिले मला भांडे घासून घ्यावा, ते साफ करून घ्यावा आणि नंतर मग मी साडी घालते, कारण की सकाळ पदराची साडी घालून काय काम करता येणार नाही. त्याच्यामुळे मी अगोदर सगळं काम आवरून घेतलं. आता साडी घालते, मग बाहेर हळदी कुंकूला जाऊन येते सगळ्यांच्यात. माझ्या बी इथं येऊन 5-7 जणी येऊन गेले तर हळदी कुंकू. तर तुम्ही असंच कंटिन्यू करा. मी कारण माझ्या चेहऱ्याला इग्नोर करा. मी का मेकअप चेकअप केलं नाही, कारण की सकाळी रात्री 3 वाजता झोपले, सकाळी 6 वाजता उठले, थकून गेले, दमून गेले. काय?
फॅन चालू ठेवलेला.
फोन चालू ठेवलेला.
आता भूक लागली आता.
गॅस वगैरे. आता जेवण.
हम्म?
जेवण करून घ्या तुम्ही.
बर, ताट.
भांडे घासून घेते सगळे. पाणी बी नाही आमच्या नळाला. रोजची बोंब आहे, रोजची बोंब पाण्याची. हांड्या टपात पाणी घेऊन भांडे घासायला लागते. तर सगळा राडा अजून ह्यो राडा सगळा साफ करायचा बाकी आहे. आणि ते काय करते बाबा?
काम.
काय?
ते पक्ष्यांचं चेंज करते.
पप्पांनी सगळा राडा काढून ठेवला आणि पक्ष्यांचं चेंज करायला गेले का? मला काम नाही म्हणून काम वाढून ठेवलंय.
आणि त्या पक्षात गुंजनचे नाटक लय झालेले आहे. गुंजन जाणार आहे आता 4 दिवसात. गुंजन आपली 4 दिवसाची पाहुणी आहे.
फक्त पुरणपोळी बनवली.
तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही 4 दिवसाचे पाहुणे आहेत?
आमटी, भात, पुरणपोळी.
4 दिवसाची पाहुणे तर लय खूप झालेली आहे.
तर आता माझं सगळं काम आवरलंय, धुणं भांडे सगळं. फॅनचं बटन ना ते घरातला राळ कोणी काढायचं तो?
काढतो थांब.
हा.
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 किती काम करायला लावते नवऱ्याला.
किती काम करायला लावते?
जरा गप्प बस म्हणजे.
मी किती काम केलं सकाळपासून उठल्यापासून. आता हा लाव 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 लाव. अरे थांब, बंद कर रे, बंद कर. आता आवरलं माझं सगळं, धुणं बिणं झालं सगळं, भांडे झाले. आता मी साडी घालते, ते रेडी होते आणि थोडं हळदी कुंकूला जाऊन येते. ज्यांच्या इथं गौराई आहे आता गणपती इथं तिथे जाऊन येते. नंतर पण माझ्या घरी माझी आई येणार आहेत, माझे दाजी येणार आहेत, तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, गौरी घरात, लक्ष्मी घरात असताना झोपायचं नसतं. दिवसात झोपताय तुम्ही, रात्रीचं एक ठीक आहे. अय सुजा पाण्यान.
लय मारीन, थांब 5 मिनिटं.
हा.
शंभर दुकान.
याला काय अर्थच नाही ना हो. माणसं रात्र रात्र जागत आहे, तुम्ही दिवसात झोपताय म्हणजे
माणसं नाहीत, फक्त बाहेर.
माणसं नाहीत बाया म्हणजे का तुम्ही का घरातले मालक आहेत तुम्ही?
माझं
कमवता धमवता जर झोपला तर आम्ही काय करायचं?
हे सगळं देतो ना.
आ?
हे देतोय तुला.
आई आई शपथ.
मालकाचं काय काम असतंय, पैसे पुरवायचे.
बरं ठीक आहे, झोपा झोपा तुम्ही, झोपाच झोपा तुम्हीच.
मी पण.
लागली ना
पाव असलं तर आम्ही म्हणावं.
बॅग साफ.
पाव असलं तर
हे आमचे दाजी आले तर हे बघा तुम्हाला सांगितलं.
आता 6 वाजता.
आणि आका आली. फोन चालू आहे. का आमचे जिजू आलेले आहेत फायनली आमच्या मुंबईला माझ्यापाशी. ही माझी आई आली, माझ्या आईचा हात मोडलाय बघा. आणि इकडे माझ्या बहिणीचा फोन चालू आहे. आगा आका फोन चालू आहे आका.
काय?
आका फोन हॅलो.
बोलते ना. हे बघा.
आ ती बघा, घे बघा कॉमेडी क्वीन.
हा? येडा वाटतं काय तुला? काय फेम नाही भेटणार व्हिडिओ मध्ये, येडा वाटतं एक नंबरचा.
अरे मी मस्करी करतोय काय त्याला?
जरा काय कळतं का त्याला? मस्करी चालू आहे त्याची. ती काय करती?
आवाज आवाज आहे का?
ती काय करती?
ती बसली तिथं मांडी घालून, बसू द्या.
बसली का नाही तर काहीतरी करायची. तर बघा आमचे दाजी आले तर, आणि आमचे दाजी बोलते तर माझं टकला आणू होता तर नॅचरल ते देवान दिलेलं आहे तुमचं टुकलं. टकल्याला काय तर दोन दोन तर पुढे बाकीचे केस आहेत ना, फक्त दोन हे येतं. दाजी तसं नका हसू. दाजी म्हण ना काय तुमचं, तुम्हाला विक बसवायचं बसवायचं का दाजी? बी विक रेडीमेड केस बसवायचं.
हा हा. जमा जमा.
आपण उद्या जाऊ, खर्च आहे त्याला पण हा.
लागा ना खर्च काय?
लागा चाला ना.
तू सरक ना बाजूला.
तू सरक बाजूला. नाही दाजी, आपण उद्या तुमचं विकच बसून आणू डायरेक्ट सरळ केस. काय घेऊ? करा करा तुम्ही चालू करा, आम्ही जेवतो. चाकू बघा तिथं टेबलवर होता का?
बोल ना.
बोललो का हे आम्ही आता जेवायला बसलो. येऊ का, येऊ का, येऊ का?
मी साडीवर आहे. ती पण गाऊनवरच आहे की. त्यात काय दवा?
तो आर पाहिजे साधा आहे.
सगळ्यांना घे ना.
तर बघा, आम्ही आता आरती वगैरे करून जेवायला बसलेले आहोत सगळेजण. आणि वेदू शेती दे, अरे जेव की.
माकड्या.
नाही, नुसती पोळी. नुसतं वेळी आम्ही आमटी, भात, कुरडाई, पापड आणि दूध पोळी येतो खायला. तुम्ही आपण सगळेजण खायला या.
गौराई आमच्याकडे गौरायचं.
अहो, बस ना, एवढं काय पाठवून करताय त्याचा?
चार जण नाही.
नको नको, ते खाय खात नाही.
ए, काकी.
तर आता आमचे जेवण वगैरे झाले तर सगळ्यांचे ना. आता वाजले तर रात्रीचे 1:30. लेट झाला जेवायला. आता ते लोक गेले सगळे आणि आमच्या होनची चालू आहे झोपायची तयारी. त्यांना आली आहे झोप. माझी आई तिथं झोपली बेडवरती, पोरं इथं खाली झोपले तर. आणि मी काय थोड्या वेळ जागं राहीन. आणि अजून एकदा दाखवते माझ्या गौरीचं डेकोरेशन तुम्हाला. हे बघा, असं छानपैकी सगळं मी केलेलं, सजवलेलं सगळं. तुम्ही नक्कीच सांगा कसं वाटलं तुम्हाला. खूप सुंदर आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.